दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
घोटीहून सिन्नरकडे चारा घेऊन जाणारा एम एच पंधरा एच एच एकावन्न बावीस क्रमांकाचा आयशर टेम्पो मध्यरात्री अडीचच्या सुमारास अचानक पेट घेतो. या टेम्पोच्या कॅबिनमध्ये भडका उडता चालक संतोष एखंडे आणि मालक ललित सोनवणे हे दोघेही क्षणभर घाबरले, पण प्रसंग अवधानाने त्यांनी तात्काळ गाडी रस्त्याच्या कडेला सुरक्षित ठिकाणी लावली आणि खाली उड्या मारून दोघांनीही जीव वाचवला. एकशे बारा आपत्कालीन क्रमांकावर दिलेल्या माहितीनंतर घोटी पोलीस आणि इगतपुरी अग्निशमन दलाची तात्काळ धाव घेतली. तब्बल दीड ते दोन तासांच्या शर्थीच्या प्रयत्नानंतर आग नियंत्रणात आली. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झालेली नाही. घोटी पोलीस ठाण्याचे निरीक्षक विजय शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार संतोष नागरे आणि गृहरक्षक दलाचे अप्पा सोनवणे यांनी पंचनामा करत पुढील तपास सुरू केलाय. मात्र या भीषण आगीत आयशर टेम्पो पूर्णतः जळून खाक झाल्याने मालक ललित सोनवणे यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले.
ललित उदयभान सोनवणे, मुक्काम पोस्ट मनेगाव, तालुका सिन्नर. माझी गाडी श्री दौंडत येथून भरून सिन्नरकडे जात असताना तातयवाडीजवळ रात्री अडीच पावणे तीनच्या सुमारास कॅबिनमध्ये अचानक पेट घेतल्याने जळून खाक झाली.
उदरनिर्वाहाचा एकमेव आधार उद्ध्वस्त झाल्याने कुटुंबाच्या अडचणींमध्ये वाढ निर्माण झाली आहे. भागीरथ आतकरी, दक्ष न्यूज, इगतपुरी.